करवाढ होणार नाही याची खबरदारी घेऊन कामकाज करावे. आंदोलन अंकुशचे नगर रचनाकार आणि मुख्याधिकारी यांना निवेदन. शिरोळ ग्रामपंचायतचे नगर परिषदमध्ये रूपांतर होत असताना म्हणजे 2018 साली शिरोळ गावातील मिळकतीचे फेर मूल्यांकन होऊन वाढीव घरफाळा आकारणी झाली होती. आज आपली नगर परिषद होऊन 6 वर्ष झाली म्हणून आपण पुन्हा नव्याने मिळकतीची मोजणी करून घरफाळा आकारणी केली आहे. ज्या खाजगी कंपनीने हा सर्वे केला त्यांनी हा सर्वे करताना अनेक चुका केलेल्या आहेत. त्या चुका दुरुस्त करायची त्या कंपनीची आणि नगर परिषद कर आकारणी विभागाची जबाबदारी असताना नागरिकांना नोटीस काढून हरकती घेण्यास सांगितलं. हे चुकीचं असून शिरोळमधील नागरिकांवर वाढीव कराचा बोजा न टाकता कार्यवाही करावी अशा आशयाचं निवेदन आंदोलन अंकुश संघटनेच्या वतीनं आज देण्यात आलं. कर आकारणी संदर्भात शिरोळ नगर परिषदमध्ये नगर रचना विभागाकडून सुनावणी ठेवण्यात आली होती.
शिरोळ नगरपालिका हद्दीतील मिळकतधारकांच्या कर आकारणी संदर्भात शिरोळ नगरपालिकेनं खाजगी कंपनीमार्फत गेले 1.5 वर्ष झालं सर्वे केला होता आणि त्या सर्वे करताना त्या खाजगी कंपनीनं मोठ्या प्रमाणात चुका केल्या आणि त्या चुकांचा फटका म्हणून या नगरपालिकेनं त्या लोकांना हरकती घेण्यासाठी नोटिसा काढल्या. त्या नोटिसासुद्धा वेळेत काढल्या नाहीत आणि आलेल्या किरकोळ हरकतीवर आज टाउन प्लॅनिंगचे अधिकारी सुनावणी घेत आहेत. खरं तर ह्या संपूर्ण फेर सर्वेमध्ये ह्या खाजगी कंपनीनं ज्या चुका केल्या होत्या त्या नियमाप्रमाणे त्यांनीच दुरुस्त करून त्या सगळ्या व्यवस्थित कर आकारणी करायला पाहिजे होती. पण तरी नगरपालिकेनं या लोकांना वेठीस धरून आता जी कर आकारणी केलेली आहे ती चुकीच्या मूल्यावर आधारित केलेली आहे. खरं तर आपल्या गावामध्ये कुठलंही RCC घरचं जर तुम्ही बघितलं तर 1200, 1300, 1400 रुपयाच्या वर एका स्क्वेअर फुटाला दर नाही. पण आता जे मूल्यांकन या खाजगी कंपनीनं शासनाच्या दरानं केलेलं आहे ते 2100 रुपये दराप्रमाणे केलेलं आहे आणि त्यामुळं कोणत्याही घराचा घरफाळा किंवा मूल्यांकन आहे हे वाढून आलेलं आहे आणि त्या मूल्यांकन वाढल्यामुळं घराचा फाळा वाढलेला आहे. आम्ही आत्ताच्या या अधिकाऱ्यांना एक विनंती केलेली आहे लेखी पत्राद्वारे शिरोळ ग्रामस्थांच्या मार्फत की गेल्या वर्षीचा जो घरफाळा आकारणीचा दर होता आणि जी रक्कम होती तीच चालू ठेवून आणखी पुढे 4 वर्ष तुम्ही नंतर फेर सर्वे करून आणि हा दर दुरुस्त करून तुम्ही परत मूल्यांकन करावं आणि त्यानंतर काय असेल ते वाढीव कर आकारणी करावी अशी विनंती इथं केलेली आहे. आता आपल्या मुख्याधिकारी साहेब पण येत आहेत. आता नगराध्यक्ष म्हणूनच ते सुद्धा काम करतात प्रशासक म्हणून, आणि ज्यावेळी हा कर आकारणीचा दर अंतिम करायची वेळ येईल त्यावेळी मुख्याधिकाऱ्यांचा ठराव त्याला महत्त्वाचा ठरणार आहे आणि तो ठराव करताना पूर्वीप्रमाणेच कर आकारणी ही करावी अशी त्या ठराव मुख्याधिकाऱ्यांनी करावा अशी विनंती आम्ही आता त्यांना लेखी पत्राद्वारे करणार आहे. आणि जर का नगरपालिकेनं वाढीव दरानं जर या चुकीच्या मूल्यांकनाच्या आधारे जर नागरिकांच्यावर वाढीव कराचा बोजा जर टाकला तर आम्हाला शिरोळगाव बंद किंवा आंदोलन आणि मोर्चे करायची वेळ ही प्रशासनानं आणू नये आणि पूर्वीप्रमाणेच पुढचे 4 वर्ष ही कर आकारणी राहावी अशी आमची सगळ्या या अधिकाऱ्यांना विनंती आहे.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.